नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्त्यात सहा टक्के वाढ. या व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महागाई भत्त्यात सहा टक्के वाढ करण्याचा सरकारचा निर्णय ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून प्रभावी होणार आहे. या निर्णयामुळे देशभरातील सुमारे एक कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. महागाई भत्ता वाढीची पार्श्वभूमी. सरकार दर सहा महिन्यांनी, सामान्यतः जानेवारी आणि जुलै या महिन्यांमध्ये या भत्त्याचा आढावा घेते. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर झालेली ही सहा टक्क्यांची वाढ गेल्या काही महिन्यांमध्ये ग्राहक किमती निर्देशांकात झालेल्या वाढीचा थेट परिणाम आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्केवरून छप्पन टक्केपर्यंत पोहोचला आहे. अंमलबजावणीची तारीख आणि पद्धत. सरकारने ही डी ए वाढ ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून अंमलात आणण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु कर्मचाऱ्यांना वाढीव रक्कम सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या पगारात मिळेल. त्याचबरोबर जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांसाठीचा थकबाकी एकत्रित करून सप्टेंबरच्या पगारासोबत दिला जाईल. या योजनेअंतर्गत वित्त मंत्रालय आणि कार्मिक मंत्रालयाने संयुक्तपणे निर्णय घेतला आहे. सर्व केंद्रीय मंत्रालये आणि विभागांना या नव्या दरानुसार भत्ता लागू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार ही गणना केली जात आहे आणि प्रत्येक सहा महिन्यांनी याचा पुनरावलोकन होत राहील. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर झालेली सहा टक्क्यांची महागाई भत्ता वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक सुधारणा आहे. या निर्णयामुळे एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा मिळेल, त्यांची खरेदी शक्ती वाढेल आणि वाढत्या महागाईचा सामना करण्यास मदत होईल.